आयुष्याच्या सुगम संगीतामध्ये विविध क्षेत्रातील कार्यछटांचे सप्तसूर जनमनाच्या हृदयात ठसवून कर्तृत्वाचे सुमधुर संगीत निर्माण करणारे, कर्तव्यरुची, ताल, सूर आणि लय यांचा मानवरूपी ठेवा जपणारे व नेतृत्वाच्या सुरेल धून लहरीने सहवासात येणाऱ्या श्रवणकर्त्यांना गोडवाणीने आपलेसे करणारे, आपले वाटणारे एक बहुश्रुत व्यक्तिमत्व म्हणजे सुधीरभाऊ बच्चन कदम होय. संयमाचा महामेरू, शांततेचा उद्धारू आणि प्रेमळतेचा कल्पतरू असे त्यांच्या स्वभाव चित्रणाबाबत म्हटलं तर वावगं ठरू नये. शुद्ध आचरांच्या क्षेत्रछायेत, प्रलब्ध विचारधारेत सात्विकतेची पडणारी पाऊलं अचूक दिशेची कास धरतात. निस्वार्थ, निरपेक्ष व त्यागकमयी वाहिलेली कार्यप्रणाली उच्च प्रतीचं दर्शन घडविते. दुसऱ्यांप्रती असलेला आदरभाव, जनहितार्थासाठी सोसलेला घाव आणि समाजबांधिलकीचा पढाव अशा विविधतेने नटलेले सर्व गुण संपन्न व्यक्तिमत्व म्हणजे श्री सुधीर कदम साहेब होय. लोकांचे प्रश्न ऐकून घेऊन ते सोडवण्यासाठी अहोरात्र प्रयत्न करणे, रस्ता, पाणी, वीज, वाडीतील सिमेंट रस्ते, लोकल ST गाड्या, शाळांचे प्रश्न, स्मशान शेड, लोखंडी साकव, विहिरी दुरुस्ती, पाण्याची तळी इत्यादी कामांचा पाठपुरवठा करून त्यांनी तालुक्यातील अनेक गावांना सोयीसुविधा उपलब्ध करून देण्याबाबतही त्यांचा मोठा वाटा आहे. चांगले पेरले तर चांगलेच उगवतं यावर त्यांचा ठाम विश्वास आहे. जसं शुद्ध बीजापोटी फळ रसाळ गोमटी या अभंग ओळी त्याची साक्ष देतात. त्यामुळे त्यांनी केलेल्या कोणत्याही क्षेत्रातील कामाचे श्रेय ते स्वतःला घेत नाहीत.